श्री गुरुचरित्राचा अध्याय चौथा. श्री गणेशाय नमः. मुखे कीर्तन करावे अथवा श्रवणी ऐकावे, षोडशोपचारे पूजावे स्वामी चरण भक्तीने. नलगे करणे तीर्थाटन, योगाभ्यास होमहवन, सांडोनिया अवघा शीण नामस्मरण करावे. स्वामी नामाचा जप करिता चारी पुरुषार्थ येता येती हाता. स्वामी चरित्र गाता ऐकता पुनरावृत्ती चुकेन. गता ध्यायाचे अंती अक्कलकोटी आले यती. नृपराया दर्शन देती स्वेच्छेने राहती तयापुरी. चोळप्पाचा दृढ भाव घरी राहिले स्वामीराव. हे तयाचे सुकुन पूर्व नित्यसेवा घडे त्या त्याते. जे केवळ वैकुंठवासी अष्टसिद्धी ज्यांच्या दासी नवनिधी तत्पर सेवेसी. ते धरिती नामस्मरण चोळप्पा केवळ निर्धन. परी स्वामी कृपा होता पूर्ण लक्ष्मी होऊनिया आपण. सहज आली तया घरी कैसी आहे तयाची भक्ती. नित्य पाहती परीक्षा यती नाना प्रकारे त्रास देती. परी तो कधी न कंटाळे. चोळप्पाची सद्गुणी कांता तीही केवळ पतिव्रता. सदोदिन तिच्या चित्ता आनंद स्वामी सेवेचा. स्वामी नाना खेळ खेळती विचित्र लीला दाखविती. नगरवासी जनांची भक्ती भक्ती दिवसेंदिवस दृढ जडली. स्वामी केवळ ईश्वरमूर्ती देशोदेशी झाली ख्याती. बहुत लोक दर्शना येती कामना चित्ती धरोनी. कोणी संपत्ती कारणे कोणी मागती संताने. व्हावे म्हणूनिया लग्न येती दूर देशाहुनी. शरीर भोगे कष्टले संसार तापे तप्त झाले. मायामय पसाऱ्याचे फसले ऐसे आले किती एक. सर्वांसी अल्पद्रुमासमान होऊनी कामना करीती पूर्ण. भक्त काजस्तव अवतरिले मानवरूपे जाहले. भक्त अंतरी जे जे इच्छिती ते ते यतिराज पुरविती. दृढ चरणी जयाची भक्ती त्यांची होती कल्पतरू. जे का निंदक कटील तया शास्ते केवळ. नास्तिकाप्रती तत्काळ योग्य शासन करिताती. महिमा वाढला विशेष कित्येक करू लागले द्वेष. कोणा एका समयास वर्तमान घडले पै. कोणी दोन संन्यासी आले अक्कलकोटासी. हसोनिया म्हणती जगासी ढोंगियाच्या नादी लागती. हा स्वामी नव्हे ढोंगी जो नाना भोग भोगी. साधू लक्षण याचे अंगी कोणते हो वसतसे. काय तुझ्या वेड लागले वंदिता ढोंग्यांची पा पाऊले. यात स्वार्थ ना परमार्थ मिळे फसला तुझी अवघेही.
ऐसे तयाशी निंदिले. समर्थांनी अंतरी जाणिले. जेव्हा ते भेटीसी आले तेव्हा केले नवल एक. पहावया आले लक्षण समर्थ समजले ती खूण. ज्या घरी बैसले तेथोन उठोनी चालिले. एका भक्ताचिया घरी पातली समर्थांची स्वारी. तेही दोघे अविचारी होते बरोबरी संन्यासी. तेथे या तिन्ही मूर्ती बैसविल्या भक्ते पाटावरती. श्रीस्वामी आपुले चित्ती चमत्कार म्हणती करू आता. दर्शनोत्सुक जन असंख्यात पातले तेथे क्षणार्धात. समाज दाटला बसून एकची गर्दी जाहली. दर्शन घेऊनी चलना चलनाचे मंगलनाम गर्जती. वाचे हेतू पुरवावे मनीचे मनीचे म्हणोनिया विनविती. कोणी द्रव्य पुढे ठेविती कोणी फळे दम समर्पिती. नाना वस्तू अर्पण करीती नाही किती तयाते. कोणी नवसाते करीती कोणी आणोनिया देती कोणी काही स संकल्प करीती. चरण पूजिती आनंदे संन्यासी कौतुक पाहती. मनामाजी आश्चर्य करीती क्षण एका तटस्थ होती. वैरभाव विसरोनी क्षण एक घडता सत्संगती. तत्काळ पा पालटे की कुमती म्हणून किती वर्णिताती संत महिमा विशेष. स्वामी पुढे जे जे पदार्थ पडले होते असंख्यात ते निज हस्ते समर्थ संन्याशापुढे लोटती. पाणी सुटले त्यांच्या मुखासी म्हणती यथेच्छ मिळेल खावयासी. आज सारा दिवस उपवासी जीव आपुला कळवळला. मोडली जनाची गर्दी तो येऊनी सेवे करी. संन्याशापुढल्या नानापरी वस्तू नेऊ लागले तेव्हा एका क्षणार्धात द्रव्यादिक सारे नेत. संन्यासी मनी झुरत व्याकुळ होत भुकेने. समर्थांनी त्या दिवशी स्पर्श न केला अन्नोदकासी. सूर्य जाता अस्ताचळासी तेथोनिया उठले दोघे संन्यासी त्या दिवशी. राहिले केवळ उपवासी. रात्र होत रात्र होता तयासी अन्नोदक वर्जक असे. जे पातले करू छळना त्यांनी जाहली विटंबना. दंडावया कृत्यिक जना अवतरले यतिवर्या. तयांच्या चरणी ज्यांची भक्ती त्यांचे मनोरथ पुन पुरविती. पसरली जगी ऐशी ख्याती लीला ज्यांची विचित्र. श्रीपदवल्लभवती कलियुगी वाढले निश्चित. त्यांचा अवतार स्वामी यती व वर्णी कीर्ती विष्णुदास. इति श्री स्वामी चरित्रसारामृत नाना प्राकृत कथा संमत सदा परिसोत प्रेमळ भक्त. चतु चतुर्थाध्याय गोढा. श्री श्री स्वामी राजार्पणमस्तु. श्रीरस्तु शुभ भवतु. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.